पुढे ये ना. अगं तू काय करीत अगं व्हिडिओ जवळ पैसे.
हॅलो, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही इथेच थांबलेली होती मी आणि तुम्हाला सांगितलं मी मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही इथेच पोळ्याचा सण साजरा करणार आहे आणि माझी सासरचीही माणसं येणार आहे. तर आमचं सगळं काही आवरल्यानंतर मम्मीनी ना बैलांचं पूजन केलं आणि गावामध्ये पण मोठ्या प्रमाणात बैलांची मिरवणूक निघालेली होती. तर मी पण तयार झाली आहे आणि माझी साई पण उठली आहे. साई हाय बोल सगळ्यांना.
साईला खूप मोठी पॅन्ट घातली, छोटे घाला, छोटे जीन्सची घाला.
आजी आणि साई आज रेडी रे का ग? मॅचिंग झाले का ग तुम्ही दोघी?
जीन्स घालायची ना, जीन्स घालायची ना तुला? नाही.
ती म्हणते ही छान आहे.
ही छान आहे, मस्त आहे ही.
आता काय करणार आहे मम्मी?
मस्त आहे. भात टाकते ना.
भात आणि खीर करायची फक्त. तर आता पाहुणे पण यायला झाली सुरुवात. एक आजी आल्या होत्या, खाली बसल्या आता त्या. आणि आता माझी साई उठली आहे, आता मी साईला जेवू घालते. ओ बापरे. तर माझं परत आवरलं, मी परत ना साडी वगैरे केली आहे. तर आता 4 वाजलेच आहे. तर आता येतील. तर आईन त्यांना पण फोन केला होता, ते पण येणार आहे. आणि साई मस्त तिच्या तिच्या हाताने पेस्ट्री खाते, तिला ना खाऊ घालण्याची गरज पडत नाही, तिच्या हाताने मस्त जेवते ती. आणि बरंचसं ताईंना ना प्रश्न पडलेला असतो, तर तुम्ही माझा ब्लॉग बघितला नसेल ना, तर मी स्पेशल त्याच्यासाठी ब्लॉग केला आहे की मम्मीच्या घरी मी रोज का जाते, तर तो ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आणि तरी पण सांगते, तर माझा क्लास असतो पार्लरचा, ब्युटी पार्लरचा क्लास लावलेला आहे आणि माझी लहान मुलगी आहे. तर कधी आई नसल्या ना तर मला आहे ना साईला आहे ना मम्मीकडंच ठेवावं लागतं, कारण मी क्लासला आहे ना माझ्या छोट्या साईला तर घेऊन जाऊ शकत नाही ना, तर तिला मम्मीकडे ठेवावं लागतं. आणि माझा क्लास आहे ना मम्मीच्या घरापासून थोडंच अंतरावर आहे.
त्यामुळे मी क्लासला आले की मम्मीकडे येत असते. तर ताईंना तुम्हाला मग तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन झालं, तर मी सांगितलं तुम्हाला की मम्मीच्या घरी का येत असते, तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर भेटलंच आहे. तर आणि तो ब्लॉगमध्ये मग संपूर्ण माहिती दिली आहे, तर तो ब्लॉग पण नक्की बघ. 4 वाजल्यानंतर आहे ना प्रत्येक शेतकरी ना आपल्या बैलांना मस्त सजवतो, गोंडे वगैरे एकदम छान असं सजवता. आणि ह्या वर्षी ना पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. तर सिन्नरमध्ये भैरवनाथ मंदिरामध्ये ना सगळ्या बैलांना ना दर्शनासाठी नेत असतात. आणि ह्या वर्षी DJ वगैरे खूप सारं होतं आणि मस्त मिरवणूक होती. आणि त्यानंतर आहे ना मम्मीच्या घरापाशी पण बैल आले, तर त्यांना मी म्हटले चला पुरणपोळी देऊया.
व्हिडिओ काढ. पुढे ये ना. अगं तू काय करीत अगं व्हिडिओ जवळ पैसे दे.
चला रे. धर बाबा, सांगूनच राय सरजीव.
मम्मी मस्त खीर करते. पाणी तापत ठेवलेलं आहे. तांदूळ मस्त तुपामध्ये ना मस्त भाजून मिक्सरला पेस्ट केलेली आहे आणि आता खोबरं पेस्ट करते. तर ताईंनो, आज मी तुम्हाला आहे ना माझी मम्मी कशा पद्धतीने खीर करते, तर तुम्हाला आहे ना तांदळाच्या खिरीची रेसिपी शेअर करते. तर मागे पण एकदा केलेली होती, पण काही आपले नवीन सबस्क्रायबर्स असतात तर त्यांच्यासाठी. तर मम्मीने पहिले ना तांदूळ मस्तपैकी ना साजूक तुपामध्ये परतून घेतले. त्यानंतर आहे ना मस्त मिक्सरला पेस्ट केली बारीक. आणि हे ना गार पाण्यामध्ये ना पहिले ना आपली पेस्ट मस्त मिक्स करून घेतली, कारण हे गरम पाण्यामध्ये डायरेक्ट टाकलं ना तर त्याचे आपले ना गठोळे होण्याची शक्यता असते म्हणून. आणि ना आपलं ओलं खोबरं असतं ना तेही तिने बारीक पेस्ट केलेली आहे. आणि चारोळ पण घेतले. तर चारोळे आणि हे बारीक आपलं खोबऱ्याचा किस आहे ना मस्त आहे ना कढईमध्ये ना साजूक तुपामध्ये ती परतून घेणार आहे. तर आता आहे ना हे दूध पण तापून ठेवलेले आहे, कारण खिरीसाठी भरपूर असं दूध टाकलं ना मस्तपैकी ना स्वादिष्ट अशी खीर तयार होते. तर आता आहे ना खीर आहे ना खिरीमध्ये तांदूळ टाकले तर ती मीडियम गॅसवर ना शिजू द्यायची आणि ना मधून मधून आहे ना त्याला आहे ना असं हलवायचं, जेणेकरून आहे ना तांदूळ आहे ना आपले खाली चिटकणार नाही. तर त्यामुळे ना कधी कधी खीर आहे ना न हलवल्यामुळे लागूही शकते. त्यामुळे ना खीर आहे ना जास्त आहे ना मधून मधून आहे ना 1-2 मिनटं झाली की हलवायची. तुझी खीर मम्मी सगळ्यांना आवडती म्हणून एकदम छान लागते, टेस्टच वेगळी. तुझ्या प्रकारे तुझ्यासारखी मी पण करून बघते, पण तुझी वेगळंच आहे ग मम्मी काहीतरी.
काहीच वेगळं नाही, सिम्पल खीर आहे माझी, सगळ्यात सिम्पल.
अगं तरी पण टेस्ट भारी लागते. शिकावं लागेल मला तुझ्याकडून, काहीतरी राज छुपा आहे.
काहीच राज छुपा के नाही.
ऐसा कभी होता ही नहीं, राज तो होगा. आता मला खिरीकडे आहे ना लक्ष ठेवायला लावले मम्मीनी, हलवायला लावले. ती बाकीचे काही काम आहे ती आवरतीये. तसे बरेचसे काम आता आटोपले गेले आणि ना आता कोणी ना कोणी पाहुणे येतच आहे आणि बरेचसे आले होते, ते काही व्हिडिओमध्ये मी दाखवले नाही. तर काही माझ्या सासरचीही लोकं आले होते, पण काही नाही ना बाकीची पण काही कामे होते, कारण आज पोळा आहे, प्रत्येकाच्या घरी सण असतो, त्यामुळे ना काही जण आले आणि आजीला भेटून परत त्यांच्या घरी गेले. तर काही जण येतील, तेही तुमच्यासोबत बाकीचं सगळं शेअर करणारच आहे मी. फोन आला कोणाचा. तर मम्मीने ना ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम ना असे ना मिक्सरला पेस्ट नाही केली डायरेक्ट, तर ते ना थोडेसे ना असे अर्धे सगळे म्हणतात ना त्या प्रकारेच तिने ना खिरीमध्ये टाकण्यासाठी तयारी करत होती, कारण ना तांदूळ आपले अजून शिजत होते. तर बाकीची तिने सगळी तयारी करून घेतली तांदूळ शिजेपर्यंत. आणि आपण मी तुम्हाला बोलले होते तिने ओलं खोबरे ना मिक्सरला पेस्ट केले, ते परत आहे ना चारोळे आणि खोबरे ना साजूक तुपामध्ये कढईमध्ये मस्त परतू दिलं आणि मीडियम गॅसच परतवलं, कारण खोबरं आपल्याला जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, कारण आपला खिरीचा कलर बदलू शकतो. तर जास्त काही भाजलं नाही, थोडंफार भाजलं. त्यानंतर त्यामध्येच दूध टाकून आहे ना ते सगळं मिक्स केलं. त्यानंतर दुधामध्ये मिक्स केल्यानंतर तिने ना आपल्या खिरी तांदूळ शिजल्यानंतर तांदूळामध्ये खिरीमध्ये टाकून दिलं, कारण डायरेक्ट टाकल्याने ना तेही असे खोबऱ्याचे गुठळे होऊ शकतात, त्यामुळे तिने पहिले दुधामध्ये मिक्स केलं, त्यानंतर टाकलं.
खोबरे ते टाकल्यानंतर आहे ना मस्त थोडीशी खीर ना उकळू दिली. त्यानंतर त्यामध्ये साखर टाकली आपल्या अंदाजानुसार आणि त्यावरती साजूक तूप. तर अशा प्रकारे ना तर साखर मेल्ट होईपर्यंत आपण परत मीडियम गॅसवर खीर शिजू द्यायची. तर अशा प्रकारे आपली खीर मस्तपैकी रेडी झाली. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
पहिले मस्त तरंग आली मम्मी, खरंच मस्त झाली खीर. आता शिजून द्यायची थोड्या वेळ मीडियम गॅसवरती.
तर आमच्या आई आणि मामा पण आलेले होते आणि बाकीचेही पाहुणे आले, पण जास्त व्हिडिओ काही काढता नाही आला. तर त्यानंतर सगळ्यांनी वाढून आणलेले होतं. मम्मीची खीर आणि भात पण झालेला होता. थोड्याफार गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर आम्ही सगळेही जेवायला बसलो आणि नैवेद्याला आहे ना, कारण मम्मीने काही घरी पुरणपोळी केलेली नव्हती, त्यामुळे फक्त ना खिरीचा नैवेद्य दाखवला.
माझे सासरे, काका, बाबा, मामा ते आले होते, त्यांना जेवायला बसून दिलं. लवकरच जेवण सुरू केलं, कारण पोळ्याच्या दिवशी ना थोडीशी पावसाची ना तर बारीक पाऊस येतच होता. तर कुंदेवाडीला जायचं होतं सगळ्यांना, तर ह्या माझ्या सासांना किचनमध्ये बसवलं, कारण रात्री परत लेट होऊन जाईल. तर मिस्टर काही आले नव्हते, तर त्यांना
आपली एवढी पंगत एवढीच आहे का?
इकडं उजेड आहे, इकडं अंधार आहे. इकडं टॉर्च चार्जिंगचा बल्ब लावलेला आहे आणि जेवायला आम्ही बसलोय सगळे. तर आमचं जेवण झाल्यानंतर लाईट आली. तर चला मग इथेच माझा व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पुन्हा नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.